राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धा, बीड संघ ठरला अजिंक्य, जळगाव उपविजेता. तळोदा शहरात पार पडलेल्या दोन दिवसीय राज्यस्तरीय आमदार चषक हँडबॉल स्पर्धेत बीड संघाने अंतिम सामन्यात जळगावचा पराभव करत अजिंक्यपद पटकावले. ही स्पर्धा एकोणावीस वर्षाखालील मुलांसाठी हँडबॉल असोसिएशन महाराष्ट्राच्या मान्यतेने व आमदार राजेश पाडवी यांच्या निधीतून आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचे आयोजन जिल्हा हँडबॉल असोसिएशन नंदुरबार, प्राचार्य गोहू महाजन व शील माळी कनिष्ठ महाविद्यालय, वात्सल्य सेवा समिती आणि स्वर्गवासी रणछोड बाबा क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती. नाशिक, सांगली, बीड, पुणे, जळगाव, चाळीसगाव, धुळे, नवापूर आणि नंदुरबार, तळोदा येथून आलेल्या सह संघांनी सहभाग घेतला. सर्व सामने अटीतटीचे आणि चुरशीचे झाले. अंतिम सामन्यात बीडने जळगाववर विजय मिळवत एकतीस हजार रुपयांचे प्रथम पारितोषिक मिळवले. जळगावला पंधरा हजाराचे द्वितीय तर पुणे संघाला तृतीय क्रमांकाबद्दल सात हजाराचे रोख पारितोषिक व ट्रॉफी प्रदान करण्यात आल्या. उत्कृष्ट खेळाडूंना वैयक्तिक पुरस्कार, player of the tournament, best goal keeper, best corner आणि बेस्ट शूटर असे देऊन गौरविण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन क्रीडा शिक्षक सुनील सूर्यवंशी यांनी केले होते.
बाहेरून जे खेळाडू येतात त्यांच्या उत्कृष्ट खेळ पाहून स्वतःला कसं डेव्हलप करता येईल या उद्देशाने या स्पर्धेचे आयोजन दरवर्षी आम्ही या ठिकाणी करत असतो. बऱ्याच जिल्ह्यातून फोन होते, मात्र एकच मैदान असल्या कारणाने मी त्यांना नाईलाजाने नकार दिला. महाराष्ट्र राज्य हँडबॉल असोसिएशनचे सेक्रेटरी आदरणीय राऊत सर, तसेच इंडिया हँडबॉलचे जॉईंट सेक्रेटरी आदरणीय रुपेश दादा यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचे आयोजन या ठिकाणी आम्ही केले. या कामी सर्वच खेळाडूंची मदत ही होतच असते. मात्र यावर्षी तळोदा शहादा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजेशदादा पाडवी यांना या संदर्भात मी कल्पना दिल्यानंतर त्यांनी लगेच आमदार निधीतून या ठिकाणी या स्पर्धेला होकार दिला.